नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या पवईमध्ये. आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणामध्ये भाविक या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे गणपती बाप्पाचं आज शेवटचा म्हणजे अनंत चतुर्दशी, आज लोकांच्या मनामध्ये दुःख पण आहे. त्याचप्रमाणे आज मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहू शकता की या ठिकाणी मागे मागे जी गर्दी आहे मोठ्या प्रमाणात आहे. भाविक गणपती बाप्पाचं विसर्जन करायला या ठिकाणी आलेले आहे. आज या ठिकाणी मुंबई पोलीस तसेच सिव्हिल डिफेन्स, नागरिक संरक्षण दल मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी होतं. त्यांनी या रहदारीवरती नियंत्रण आणलेलं आहे. त्याचप्रमाणे सिव्हिल डिफेन्स गेले अनेक वर्ष हे कार्य या पवईच्या तलावामध्ये करत असतं. त्याचप्रमाणे अनिरुद्ध बापू यांचे देखील या ठिकाणी सेवक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. भाविक मोठ्या प्रमाणामध्ये पवईच्या तलावामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण आहोत मुंबईमध्ये पवई या ठिकाणी गणेशोत्सवाला या ठिकाणी अनिरुद्ध बापू यांचे दरवर्षीप्रमाणे स्वयंसेवक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित असतात.
अनुभव म्हणजे आम्ही इकडे क्राऊड कंट्रोल आणि ट्रॅफिक कंट्रोल करतात. आणि दुसरं ते आहे की आम्ही इकडे 2003 पासून सेवा करत आहे. दरवर्षी इकडे मोर दॅन 150 जण येतात आणि रात्री 2-3 वाजतापर्यंत इकडे पोलिसांना मदत करतो. आम्ही स्वतः इकडे येत नाही, पोलीस आमची मदत मागतात तेव्हा आम्ही येतो आणि त्याप्रमाणे आम्ही इकडे सगळं सांभाळतो.
सर, सालाबादाप्रमाणे गर्दी वाढत आहे, याच्यामध्ये काय महानगरपालिकेला आपण आव्हान कराल की याच्यामध्ये काय योजना केली पाहिजे?
नाही, पण यावेळी चांगली योजना केलेली आहे. लहान गणपती सगळे ते आत जाऊ देत नाही तळावामध्ये आणि त्यामुळे तर गर्दी कमी झालेली आहे. फटाफट काम पण लवकर होत आहे.
आपण पाहू शकता की मोठ्या गर्दीमध्ये पवईच्या तलावामध्ये अनिरुद्ध बापू यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येमध्ये सालाबादप्रमाणे दरवर्षी या ठिकाणी उपस्थित असतात.
की आम्हाला बापूंनी जे आम्हाला शिकवलेलं आहे, कारण आम्हाला 7 दिवसाचा आमचा हा ADMचा कोर्स असतो. या ADMच्या कोर्समध्ये आम्हाला बापू आम्हाला पूर्णपणे डिझास्टर मॅनेजमेंट कसं करायचं हे आम्हाला पूर्णपणे शिकवतात. आणि आज संपूर्ण 2 स्पॉट म्हणजे एक गणेश घाट आणि पवारवाडी मिळून आपले 2 ठिकाणी आपले टोटल 210 DMEs आपले इथे सेवा करत आहेत, निष्काम सेवा भक्ती करतात आपले टोटली. आणि त्याचप्रमाणे यावर्षी BMCने कृत्रिम तलाव करून जे त्यांच्यावरती येणारं जे बर्डन आहे त्याच्यापर्यंत त्यांनी खूप खूप कमी केलं आहे. म्हणजे 5 दिवस म्हणा किंवा 7 दिवस म्हणा, ते कृत्रिम तलावामध्ये ते गणपती आपले विसर्जन केले जात आहेत. त्याच्यामुळे आज थोडंसं गर्दीमध्ये बघायला गेलं तर कंट्रोल आहे, नियंत्रण आहे. आणि आता 8च्या नंतर ते पुन्हा पुन्हा गर्दीमध्ये वाढ होईल. त्याच्याकरता आम्ही जे बापूंचे DME आहेत, डिझास्टर मॅनेजमेंट व्हॉलंटियर, ते आज पूर्ण आम्ही त्यांना पोलिसांच्या सहकार्यासाठी आम्ही ते उभे आहोत.
सर.